खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतो मुगाच्या डाळीपासून झटपट असा शिरा किंवा हलवा म्हणू शकता तुम्ही. तर खूप सुंदर होतो आणि झटपटसुद्धा होतो. तर चला कशा पद्धतीने बनायचं, काय काय साहित्य घ्यायचं ते किचनमध्ये जाऊन बघूया. चला तर इथं आपल्याला मुगाच्या डाळीचा हलवा बनवण्यासाठी किंवा शिरा बनवण्यासाठी डाळ प्रथम आपण दोन ते तीन तास भिजवून घेतली मुगाची. इथं साखर घेतली, दूध, तर दोन वाट्या आपण दूध घेणार आहे गरम करून. इथं खवा घेतला, तूप घेतलं, विलायची, मनुके, काजू बदामचे काप करून घेतले. तर लगेचच आपण जी डाळ मुगाची भिजवून घेतली ती भिजवून आपल्या वाटण करून घ्यायचं आहे. तर बघू शकता, तर मुगाची डाळ लगेच भिजल्या जाते, दोन ते तीन तास किंवा दोन तास भिजवली तरी भरपूर होती. आणि लगेच अर्जंट असेल तर तुम्ही गरम पाण्यातसुद्धा भिजवू शकता. आणि छानपैकी याचं न पाणी घालता आपण मस्त याचं वाटण करून घेतलं, रवा टेक्स्चर घ्यायचं. तर बघू शकता जास्त बारीक करायचं नाही, तर बघू शकता मस्त असे ह्या पद्धतीने आपण वाटण करून घेतलं. तर अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तर या पद्धतीने बारीक करून घ्यायची. लगेचच आपली आता डाळसुद्धा बारीक करून झाली. लगेच आपण इथं कढई गरम करायला घेतली, तर जेणेकरून आपण वाटीभर तूप घेतलं, ते थोडं थोडं करत आपण आता ते पूर्ण तूप स-, घालून घेणार आहे. तर सुरुवातीला आपण थोडंसं तूप घालून घेतलं आणि इथं मी वाटण करून हे वाटीमध्ये काढून घेतलं, जेणेकरून आपल्याला कढईत सोपं जातं टाकायला. तर बघू शकता, तर ह्या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला इथं असं ह्या पद्धतीने चिटकल्या जाईल, तर घाबरून जायची गरज नाही, पुढं चालून तुम्हाला कळेलच कशा पद्धतीची ही डाळ परतल्या जाते. तर पंधरा ते वीस मिनटं लागतं डाळ परतायला. छान मंद गॅसवर परतून घ्यायची. तर बघू शकता कलर चेंज व्हायला लागलाय आणि मस्त एकसारखं प उलटण्याने आपण डाळ हलवत आणि एकसारखी भाजून घ्यायची. तर बघू शकता रवा टेक्स्चर यायला लागलं, तर थोडं थोडं करत आपण पुन्हा परत इथं तूप घालून घ्यायचं. गॅस मंदच करून ठेवायचा, जेणेकरून जास्त मोठा केला तर जळण्याची शक्यता असते. तर बघू शकता कमी गॅसवरच मस्त अशी एकसारखी हलवत, थोडीशी मेहनत लागते पण खूप छान याचा शिरा किंवा हलवा म्हणू शकता तुम्ही, खूप सुंदर लागतो. तर बघू शकता छान असं टेक्स्चर आलं त्याला पिवळ्या कलरचं किंवा डाळ आपली भाजत आली. तर बघू शकता तर बघू शकता ह्या पद्धतीने रवा टेक्स्चर यायला पाहिजे आणि एकदम रव्यासारखी अशी आपली उलाटण्यावरून डाळ पडायला पाहिजे. आणि बघू शकता अजिबात चिकट वगैरे काही राहिली नाही. तर मस्त आपण कमी गॅसवर भाजून घेतली आणि राहिलेलं तूपसुद्धा घालून घेतलं, जेणेकरून आपण मनुके का काजू बदामचे तुकडे किंवा विलायची घेतली तीसुद्धा याच्यातच आपण परतून घेणार आहे, जेणेकरून दुसऱ्या वेगळं तळायची किंवा भाजायची गरज नाही. तर बघू शकता मस्त असे आपल्या दा डाळी बरोबरच भाजून झाले. तर दूध आपण साईडला गरम करायला ठेवलं आणि आपण एक वाटी डाळ तर दोन वाटे आपण दूध घातलं. तर बघू शकता तुम्ही पाण्याचासुद्धा वापर करू शकता किंवा निम्मा निम्मा क एक वाटी दूध एक वाटी पा पाणी घातलं तरी चालेल. तर बघू शकता एकदम उकळी आलेलं दूध घालायचं. तर बघू शकता छानपैकी उकळी आलेलं दोन वाटे आपण दूध घालून घेतलं. लगेचच दोन तीन चमचे आपण इथं खवा घेतला, तो खवा घालून घ्यायचा. खवा घातल्यामुळं खूप छान हा हलवा तयार होतो आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता तर आपण साखर घेतली, साखर घालून घ्यायची. तर साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, कितपत गोड खाता त्या पद्धतीने तुम्ही साखरेचा वापर करा. तर साखर घालूनसुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं. लगेचच झाकण ठेवून आपण मंद गॅसवर याला शिजवून घेणार आहे. तर झाकण ठेवूनच याला शिजवून घ्यायचं आणि मध्ये मध्ये चेक करायचं. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी. तर आपण मध्ये मध्ये याला ढवळत राहायचं, जेणेकरून डाळ आहे तर डाळ खाली लागण्याची शक्यता असते. गॅस कमीच करून ठेवायचा, तरीसुद्धा मध्ये मध्ये आपण चेक करायचं. तर बघू शकता बऱ्यापैकी आता हे घट्ट व्हायला लागले. तर कलरसुद्धा चेंज झाला. तर बघू शकता मस्त असे आता आपण एकसारखं हलवत आणि थोड्या वेळासाठी पुन्हा परत झाकण ठेवून घ्यायचं, जेणेकरून छान अशी मऊसूत शिजत नाही तोपर्यंत, जेणेकरून आपण डाळ आहे ती डाळ मऊ शिजली पाहिजे. तर पुन्हा परत झाकण ठेवून देणार आहे आपण आणि गॅस कमी करूनच शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असे आपण झाकण ठेवून वाफेवर इथं वाफ करून घेतली कमी गॅसवर. तर छान असं टेक्स्चर आलं आणि बघू शकता कलरसुद्धा चेंज झाला. तर आपला आता मुगाच्या डाळीचा हलवा रेडी झाला. इतपत पातळ ठेवायचा आणि आपण झाकण गॅस बंद करून झाकण ठेवून याची वाफ पूर्णपणे त्याच्यात मुरून देणार आहे आणि नंतर काढून घेणार आहे. तर आपला हलवा आता रेडी झाला आहे.
तर बघू शकता आपण इथं गॅस बंद करून पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून वाफ आपण पूर्णपणे ग त्याच्यात मुरून दिली आणि मस्त मोकळा सळसळीत आपला आता मुगाचा हलवा किंवा शिरा रेडी झाला. तर बघू शकता, तर खूप सुंदर होतो आणि खायलाही खूप सुंदर लागतो. तर बघू शकता, करायला अगदी सोपा आहे, जास्त काही वेळ लागत नाही. तर मस्त असा मुगाच्या डाळीचा आपला गणपती बाप्पासाठी नैवेद्यासाठी तुम्ही हे शिरा करू शकता. तेच तेच आपला रव्याचा शिरा करून, उपमा करून, तर ह्या पद्धतीने तुम्ही शिरा करू शकता मुगाच्या डाळीचा. आणि अर्धा एक तास भिजून ठेवली तरी आपला मुगाचा शिरा रेडी होतो. तर झटपट असा मुगाचा शिरा नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.